नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल. तर आज एक आणि अजून छानशी रिडिंग मी घेऊन आले आणि दत्तगुरूंचा आदेश आहे. दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी की तुम्ही तुमच्या खरेपणाचं, प्रामाणिकपणाचं, सच्चेपणाचं तुमच्या स्पष्टीकरण कुणालाही देत बसायचं नाही. का देताय तुम्ही तुमच्या खरेपणाचं स्पष्टीकरण? कारण दत्तगुरूंची सोल आहात तुम्ही, दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे तुमच्यावर. तुमच्या खरेपणाचं स्पष्टीकरण आणि तुमच्या परीक्षेविनाचं सामर्थ्य असं कुणामध्येही नाही आहे. कारण तुम्ही अशी सोल आहात जी दत्तगुरूंची खरी आणि जी ब्लेस्ड अशी सोल आहात. तुमच्यामध्ये कोणताही असं सहजपणे माफ करणं हे कुणाचंही कोणालाही जमत नाही. ते तुमच्यामध्ये आहे आणि ते तुम्ही करताय, तुम्ही माफ करताय आणि हे कुणालाही जमत नाही. तर ते याच्यासाठी dattguru तुम्हाला सांगताय आणि dattguru तुम्हाला मेसेज देतात की dattguru तुम्हाला सांगताय स्वतःच्या प्रामाणिकपणाचं, खरेपणाचं स्पष्टीकरण कोणालाही देत बसू नका. असं तुम्हाला खूप आवर्जून तुम्हाला सांगतात की स्वतःच्या खरेपणाचं स्पष्टीकरण कोणालाही देत बसू नका. ब्लेसिंग्स मी तुम्हाला तेच म्हणते. दत्तगुरूंचा एवढ्यासाठीच आदेश आहे की तुमच्या खरेपणाचं, तुमच्या प्रामाणिकपणाचं, तुमच्या सच्चेपणाचं हे कुणालाही देत बसू नका स्पष्टीकरण. कारण तुमच्याबरोबर एखादी घटना घडलेली असेल किंवा काही झालं असेल, असं काही मला सोर्स मेसेज कनेक्ट होते. अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्हाला थांबल्यासारखं वाटत असेल किंवा कोणी तुमच्यावर दोष देत आहे, तुम्हाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही तसे नाही आहात पण तसे तुम्ही आहात असं ते सांगण्याचा प्रयत्न करताय, तर तुम्ही स्वतःला का दोष देताय? तुम्ही स्वतःला, कारण तुम्हाला इथं self love करण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत आणि हा आदेश आहे दत्तगुरूंचा की स्वतःला दुसऱ्यांसाठी कमकुवत बनवू नका, कारण ते त्यांचं काम करतायत, तुम्ही तुमचं काम करायचं आहे. तुम्हाला आदेश आहे दत्तगुरूंचा की स्वतःवर प्रेम करा. तुम्ही कोण आहात हे आम्हाला माहिती आहे, किंवा तुम्ही कशी सोल आहात, तुमच्यामध्ये काय आहे, तुम्ही किती अशी दुसऱ्याला स्वतःला कितीही दुःख झालं तरी सुद्धा ते दुसऱ्यापर्यंत न पोहोचवता त्यांना फक्त आनंद आणि आशीर्वाद पोहोचवण्याचे तुम्ही प्रयत्न करता. आणि ही अशी सोल जर दत्तगुरूंची आहे आणि म्हणून dattguru आशीर्वाद देत आहे. पाण्यासारखी निखळ अशी कळकळ वाहणारी अशी सोल तुम्ही आहात. तुम्हाला काम कधी कधी हे पाणी वाहताना कधी कधी अडथळे येतात, कधी कचरा साठतो, कधी पानं पडतात, झाडांची पानं असते किंवा काही असेल, पण कचरा साठतो ना, तो कचरा बाजूला काढण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. ते बाजूला सारून निखळ निखळ आणि अशा वाहत्या झऱ्यासारखे फक्त तुम्ही पुढं चाललाय आणि तुम्हाला पुढंच जायचं आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत. कारण हा झरा न हे होणारा आहे, न थांबणारा आणि न असा वाळणारा, न सुकणारा असा झरा तो आहे. आणि अखंड याच्यातून असे हे जल हे असं वाहत राहणार आहे. तुम्हाला त्यातला फक्त कचरा बाजूला सारायचा आणि तुम्हाला पुढे जायचं असं dattguru तुम्हाला आदेश देत आहेत. मग असे कचऱ्यासारखी कामं करणाऱ्या आणि अशा काही सोर्स आहेत ज्या निकृष्ट दर्जाचं हे आहे, तर तुम्ही त्यांच्याशी हे करायचं नाही. त्यांचे विचार निकृष्ट आहेत, तुम्ही त्यांच्याशी डील करायचं नाही. कारण तुमचे जे पॉझिटिव्ह विचार असतील, तुमचे जे गुण असतील, तुमच्या परिवारासाठी, तुमच्या कामासाठी, तुमच्या कार्यासाठी जे काही तुमचे विचार आहेत किंवा तुम्हाला काही, त्यासाठी तुम्हाला आशीर्वाद आहेत, ब्लेसिंग्स आहेत आणि तुम्ही पुढं ते देताय, तुम्ही पुढं ते देताय. जे आपल्याकडे आलंय ते पुढं पाठवणं हे तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही ते करताय सरळ साधेपणानं. जसे तुम्ही आहात तसे तुम्ही दाखवता, तुम्ही तसेच आहात, प्रेझेंट करता. तुमच्या ओठात एक पोटात एक असं नाही आहे, तुम्ही स्पष्टपणे सगळ्या गोष्टी करता आणि सगळ्यांना साथ देता. म्हणूनच ब्लेसिंग देताय dattguru, तुम्हाला ब्लेस्ड करताय dattguru. दत्तगुरूंना तुम्हाला खूप आशीर्वाद दिले, दत्तगुरूंनी तुम्हाला खूप म्हणजे खूप आशीर्वाद दिले. ब्लेस्ड आहात तुम्ही आणि फुलासारखं फुलणारी फळदार अशी खूप छान अशी सोल तुम्ही आहात. तुमच्यावर तुमच्या पूर्वजांचाही खूप आशीर्वाद आहे. म्हणूनच तुम्हाला या सगळ्या ह्याच्याशी डील करायला किंवा हे करायला खूप तुम्हाला सोपं जातं. तर असे काही लोक तुमच्या आजूबाजूला असतील जे तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतायत, तुमच्यातली शक्ती कमी करण्याचा प्रयत्न करतायत, ऊर्जा कमी करण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. तर त्यांच्यासाठी त्यांच्या ह्याच्याशी डील करत तुम्ही तुमची ऊर्जा वाया घालवायची नाही आहे. तुम्हाला स्वतःवर फोकस करायचा आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत. कारण हाय प्रिस्टेस सारखी अशी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे, खूप ज्ञान देणारी, म्हणजे जे तुमच्यात आहे ते ज्ञान तुम्ही फक्त देताय आणि हे देण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. तर अशा गोष्टींना तुम्ही प्राधान्य द्यायचं नाही आहे. जे काय ते इग्नोर करून फॉरगिव्ह करायचं, सोडून द्यायचं. कारण प्रत्येकाच्या ज्याच्या कर्माचं त्यालाच फळ मिळत असतं, ते दत्तगुरूंवर सोडा तुम्ही, असं dattguru सांगतायत, आदेश देत आहेत ते तुम्हाला. आम्ही आहे फक्त तुम्हाला हा बाजूला सारायचं कचरा, फॉरगिव्ह करायचं आणि पुढे जायचं, असं dattguru तुम्हाला सांगतायत. आणि खूप मोठा मेसेज आहे हा. आणि टेकिंग your risk असं dattguru तुम्हाला सांगतायत. रिस्क तुम्ही घेतली आहे, तुम्ही रिस्क घ्या. एखाद्या ह्याच्यामध्ये झेप घेताना मी पडेन का, मी थांबेन का, मला मिळेल का, मला नाही मिळणार, मला विजय मिळणार नाही म्हणून तुम्ही थांबताय का? एखादा कोणता बिझनेस असेल, एखादं नवीन काहीतरी असं तुम्ही मॅनेज करताय किंवा नवीन काहीतरी तुम्ही करताय किंवा परीक्षा देत असाल, काय मुलं असतील, असे काही असतील, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही काही निर्णय घेताय आणि त्याच्यामध्ये तुमची द्विधा मनस्थिती आहे की तुम्ही घेऊ का नको, काय करू असं तुम्हाला वाटतंय. आणि तुम्ही इतरत्र मग सगळ्यांना ते विचारत असाल, मी काय करू, मी काय करू, मी काय करू, है की नाही? आणि मग सगळ्यांचे फक्त दत्तगुरूंना सोडताय आणि बाकी सगळ्यांना विचारताय की मी आता काय करू, नाही की आपल्या प्रश्नाचं उत्तर कधी कधी असं होतं, इनबॅलन्स ऊर्जा झाली की होतं. अशी कुणाची ऊर्जा आहे जी मला कनेक्ट होते. आणि तर इथं dattguru तुम्हाला सांगताय ते रिस्क घ्या, कारण रिस्क घेतल्याशिवाय अनुभव तर मिळणार नाही. हरला तर अनुभव मिळेल, जिंकला तर तुमच्यासारखं यशस्वी कुणी नसणार आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टी यश अपयश हे ठरलेलंच आहे, फक्त रिस्क घेण्याची गरज आहे आणि ते तुम्हाला घेण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत टेकिंग अ रिस्क, रिस्क घेण्यासाठी तुम्हाला सांगतायत. तर ती रिस्क तुम्ही घ्यायची आहे. आयुष्याच्या एका नव्या पडावर नवीन काहीतरी कधी कधी ट्रॅक बदलण्याची गरज असते, रस्ता दुसरीकडून असेल पण मुद्दा तोच आहे ना, पोहोचायचं तर तिथंच आहे, माहिती आहे आपल्याला, या नाही त्या रस्त्याने, माहिती नाही, पोहोचायचं तिथंच आहे पण चुकीच्या रस्त्याने, चुकीच्या नाही चांगल्या रस्त्याने. रिस्क घ्यायची आहे पण प्रामाणिकपणाने खरेपणाने रिस्क घ्यायची आहे. मग तो तुम्हाला एखाद्या तुम्हाला जॉबमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे, इंटरेस्ट नाही म्हणण्यापेक्षा तुम्हाला मनासारखं तुम्हाला तिथं काय मिळत नाही आहे, तुम्हाला तिथं त्या गोष्टी अशा होत नाहीत की जसं तुम्हाला हव्या आहे, नाही होत आहे. प्रत्येक वेळी आपल्याला हवं आहे तसं नाही होत, पण काही चुकीच्या अशा गोष्टी होत आहेत जिथं तुम्हाला मन लागत नाही आहे, रस लागत नाही, तर तुम्हाला अशा गोष्टी तुम्हाला करण्यासाठी dattguru सांगतायत की तुम्हाला जिथं तुमचं मन रमतंय, तुम्हाला तुमचं मन लागतंय, तुम्हाला असं छान वाटतंय की तुम्हाला dattguru हे करण्यासाठी सांगतात. कारण तुम्ही सरळ साधी अशी साधी सिंपल सोल आहात, तुमच्यातला साधेपणा हीच तुमची शक्ती आहे, तुमचं सौंदर्य आहे. आणि तुम्हाला असा उक्तेपणा उगीच दाखवायचं हे नाही कळत तुम्हाला, मान्यच नाही आहे ते. कारण साधेपणाने जगासमोर आलेलं सौंदर्य हे कधीही लपू शकत नाही. जसे तुम्ही आहात तसे तुम्ही प्रेझेंट व्हा. आपली जी मातृभाषा आहे, आपलं जे कल्चर आहे, आपली जी परंपरा आहे, संस्कृती आहे, ह्या सगळ्याशी जोडून घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे, जे आहे ते. हा, त्यासाठी सिम्प्लिसिटी. आणि मी काय म्हणलं, हे कार्ड्स सिम्प्लिसिटी, अगदी साधी सोपी सरळ आणि अगदी खूप छान सोल आहात तुम्ही, खूप छान आहात. आणि म्हणूनच dattguru आदेश देत आहेत, कारण साध्या भोळ्या माणसांनाच लोक त्रास देत असतात आणि अशा काही नकारात्मक एनर्जीज असतात की त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, तर साधे काय हे करणार नाही, पण नाही, दत्तगुरूंना तुम्ही समर्पित व्हा असं dattguru सांगतायत. तुम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला रिस्क घ्यायची आहे, तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला अशा काही गोष्टी असं निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचत नाही आहे, तुम्हाला निर्णय घेता येत नाही आणि अडचणी येत आहेत, अडथळे येत आहेत, तर तुम्ही दत्तगुरूंना समर्पित व्हा, दत्तगुरूंना विचारा, त्यांचं संदेश घ्या, त्यांचा मेसेज घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे का, स्वतःच्या इंट्युशनशी कनेक्ट व्हा, विचारा त्यांना मी काय करू विचारा. आणि रिस्क तुम्हाला घेण्यासाठी तर सांगितलं जाते, कारण तुम्ही रिस्क जेव्हा घ्याल तेव्हा तुम्हाला अनुभव मिळणार आहे, एक वेगळा पैलू, तुमचा स्वतःचाच एक वेगळं रूप बाहेर काढण्याची तिथं गरज आहे आणि ते तुम्हाला होणार आहे ते, आणि ते तुमच्यासाठी तर सांगितलं जातंय. आणि विजडम बघा, शहाणपण आहे, जे कोणताही निर्णय घेताना शहाणपण हे आपल्याला हे पाहिजे, होय की नाही? dattguru तुम्हाला आदेश का देत आहे? कारण शहाण्या माणसाला शब्द कळतात लगेच. एका शब्दावर माणसाला कळत असतं की जो शहाणा आहे त्याला कळतं, त्याला खूप समजावून सांगण्याची गरजच नसते. तर तुमच्या शहाणपणाशी तुम्ही कनेक्ट व्हा. खूप साऱ्या अशा ह्याच्यापर्यंत झोकून द्यायचं स्वतःला अगदी निर्भीडपणे. कारण अशी ही मी ही इथं दिसते बघा, एक ते अशी परी आपल्याकडं एक हे होतं बघा, ते सोनपरी असं त्याला म्हणतात की माशांचं असं हे आहे बघा. आणि याच्यामध्ये एक असं प्रवाहित व्हायचंय, तुम्ही झेप घ्यायची आहे त्या ह्याच्यामध्ये. तुम्ही आतपर्यंत गेल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही आहे की नक्की काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे. तर लांबून दुरून डोंगर छान दिसतात, पण वर गेले की आपल्याला वाटतं चढताना आपल्याला कळतं हा टप्पा आहे, हा टप्पा आहे, हा टप्पा आहे, हो की नाही? प्रत्येक ह्याच्यामध्ये असंच असतं. रिस्क ही कोणतंही कार्य असू दे, कोणताही जॉब असू दे, बिझनेस असू दे किंवा काही असू दे, रिस्क घेतल्याशिवाय ते पूर्ण होणार नाही. ती रिस्क घेण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, ते करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, ती उमेद तुमच्यामध्ये आहे आणि त्यालाच बाहेर काढायचं आहे. आदेश तुम्हाला हाच dattguru देत आहे की दुसऱ्यांसाठी स्वतःची शक्ती तुम्ही खच्चीकरण करताय, त्या शक्तीचं खच्चीकरण करताय. ती शक्ती तुमच्यात आहे, तिला तुम्ही थांबवताय बाहेर पडण्यापासून. त्या अन्नपूर्णेची शक्ती तुमच्यामध्ये आहे, त्या भक्ती आहे तुमच्यामध्ये, तुमच्यामध्ये समर्पणाची ताकद आहे, हे सगळं तुमच्यामध्ये भरभरून आहे. तर तुम्ही घाबरताय कशाला? कुणाला घाबरताय? काय यश मिळणार नाही म्हणून घाबरताय? यश काय आज तुम्ही खोदला म्हणून लगेच हे होणार नाही, पण त्याला यश मिळणं टप्प्याटप्प्यानं ते मिळणारच आहे. पण ही रिस्क तुम्हाला घेतली पाहिजे. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही हे मला मी किती वेळात कोणती गोष्ट करू शकतो हे तुम्हाला कळणार नाही. जर तोपर्यंत रिस्क घेतली तर त्यांना कसं कळेल? आणि मग हेच dattguru म्हणून आदेश देत आहेत तुम्हाला, रिस्क घेण्यासाठी सांगतायत. कारण वेगवेगळे रंग जे पैलू तुमचे आहेत ते बाहेर काढण्यासाठी एक टप्पा संपलाय, कार्मिक सायकल संपली की त्यातून बाहेर पडणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी तुम्हाला पुश केलं जातं आहे. तर कार्मिक सायकल संपली आहे, आता तुम्हाला एका नवीन जर्नीमध्ये जायचं आहे, एका अलौकिक अशा क्षेत्रात तुम्हाला पदार्पण करायचं आहे, पुढं जायचं आहे, तर तुम्हाला त्यासाठी रिस्क घेणं गरजेचं आहे आणि रिस्क घेतली पाहिजे, घ्यायला पाहिजे. कारण आपण स्वतःच्या संसाराबरोबर, स्वतःच्या घरावर आपण अजून कोणाचं तरी घर एक घर करू शकतो, एखादं कुटुंब उभं करू शकतो, एखादी चूल पेटवू शकतो, त्यासाठी आपण कारणीभूत ठरतो. तर असं काही करण्यासाठी तर तुम्हाला सांगितलं जातं. ज्यांना अशी भीती वाटते, एखादा निर्णय, एखादा बिझनेसचा निर्णय असेल किंवा काही असेल करिअरमध्ये, ह्याच्यामध्ये काय करू शकता, कारण दत्तगुरूंना तुमची शक्ती माहिती आहे, तुमच्यात किती आहे, तुम्ही काय करू शकता, तुम्ही काय असा हेल्प हे करू शकता, असं तुमच्यामध्ये ताकद आहे. आणि हेच dattguru फक्त तुम्हाला पुश करतात, तुम्हाला रिस्क घ्यायची आहे म्हणून पुढं तुम्हाला जायचं आहे, कारण याच्यामधूनच न्यू बिगिनिंग आहे. आणि <coughs> dattguru तुम्हाला आदेश देत आहेत की कोणालाही तुमच्या प्रामाणिकपणाचं, खरेपणाचं स्पष्टीकरण जिथं तुम्हाला द्यायला लागतंय ना, तिथं तुम्ही नाही आहे थांबायचं. जिथं तुम्हाला तुमच्या खरेपणाचं, तुमच्या प्रामाणिकपणाचं स्पष्टीकरण द्यायला लागतं, जिथं तुम्हाला तुमच्या खरेपणाचं, तुमच्या प्रामाणिकपणाचं स्पष्टीकरण द्यायला लागतं, जिथं तुमच्यावर बोट उचललं जातं, जिथं तुमच्या शक्तीशी न कनेक्ट होता तुम्हाला थांबवलं जातं, जिथं तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. तुमच्यात शक्ती आहे, तुम्ही कुणीही <coughs> अशा काही शक्ती तुमच्यामध्ये आहे. बघा, तुमच्या आजूबाजूला अशी लोक असतील, तुमच्यामध्ये राग आहे, पण त्यांनी वापर करून घेत आहेत त्यांच्यासाठी, की तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतायत जेणेकरून तुमच्यामुळं हे व्हावं आणि ते व्यवस्थित राहतील पण तुम्हाला त्याचा त्रास होईल. अशी काही एनर्जी मला इथं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कनेक्ट झाली. त्यामुळं स्वतःला कितीही हे झालं तरी स्वतःच्या ह्याच्यावर संयम, पेशन्स सोडायचे नाही आहे. असा कोणाला तरी तो ठाम मेसेज आहे हा आणि आदेश आहे दत्तगुरूंचा की स्वतःवरती संयम तुम्ही सोडायचं नाही आहे. तुम्ही अध्यात्माशी कनेक्टेड आहात आणि परमेश्वराशी कनेक्टेड आहात, दत्तगुरूंच्या आहात, म्हणूनच तुम्हाला हे कळलं, म्हणून तुम्ही या सगळ्या ह्याच्यामधून बाहेर आला. पण अशा एनर्जी, अशी लोक अवतीभोवती आहेत जे तुमच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊ शकतात. स्वतःच्या त्यांच्या फायद्यासाठी तुम्हाला पुढं करून, तुमचं नाव पुढं करून, तुम्हाला पुढं करून ती स्वतःची पोळी भाजून घेतात आणि तुम्हाला त्याचा त्रास देत असतात. पण वेळीच अशा लोकांना ओळखून कुठं कुठं गिव्हअप करायचं, कुठं थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. असं dattguru तुम्हाला आदेश देतात की थांबता आलं पाहिजे. थांबणं, कुठं थांबायचं आहे आणि कुठं पुढं जायचं आहे, तुमच्यातली काय शक्ती आहे, तुम्ही काय करू शकता याच्याशी तुम्हाला कनेक्ट होता आलं पाहिजे. तुम्हाला नक्की करायचं आहे काय हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि तुम्हाला पुढे जाता आलं पाहिजे. तुम्हाला असं हे माझं आहे, हे केलं तर काय होईल, ते गेलं तर काय होईल, हा आला तर काय होईल, तो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये न पडता तुम्हाला पुढे जायचं आहे. न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे, नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत. कारण ही सुरुवात म्हणजे तुमची एक नवीन जर्नी आहे. कार्मिक सायकलमध्ये न फसता, कार्मिक ह्याच्यामध्ये अशी मला असं वाटतं की तुम्ही अशी सोल आहात जी साधी, सिंपल, खरी, प्रामाणिक आणि खूप अशी निरागस अशी सोल आहात. आणि तुमच्या अवतीभोवती जे आहे ते अगदी म्हणजे अशा सोल्स आहेत की ज्या तुम्हाला खूप इरिटेट करतायत. तुमचं लाईफ पर्पज त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा खूप मेंटली तुम्हाला त्रास होतोय आणि तुम्हाला फिजिकली मग त्याचा सगळा परिणाम तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या कामावर आणि तुमच्या इव्हन सगळं जे तुम्ही काय तुमचं लाईफ पर्पज आहे त्याच्यावर होतंय. तर त्या अशा झुंडमधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी सुद्धा dattguru आदेश देत आहेत की झुंडमधून बाहेर पडलं पाहिजे. आणि हा त्यांचा आदेश आहे, दत्तगुरूंचा आदेश आहे. कधी कधी काही प्रश्नांची उत्तरं आपसूक आपल्याला मिळत जातात, कळत नसते पण मिळत जातात आणि फॉरगिव्ह करायचं आहे. सोडून द्या, फॉरगिव्ह करा, सोडून द्या. ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी तुम्हाला काही गोष्टी अशा दाखवण्याचा प्रयत्न केला जे तुमच्यामध्ये तुम्ही कशा तुमचा कमकुवतपणा म्हणजे तुमची विकनेस काय आहे त्याचीच वाट बघत बसतात ती लोक. त्यामुळे तुम्हाला तिथं हे करतात, थांबवण्याचा प्रयत्न करतात.
तुमच्या जे तुम्ही प्रवास करताय किंवा जे तुम्ही काही निवडलेलं तुमचं हे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फेम आणि सक्सेस आहेच, पण तुम्हाला फॉरगिव्ह करायचा, फॉरगिव्हनेस आहे. तुम्हाला जर ॲट अ टाईम तुम्हाला इथे जर अशा काही गोष्टी तुम्हाला जर निर्णय घेताना खूपच असा त्रास होतो तर असे ज्या फादर्स हे असतात, म्हणजे अशा जी अनुभवी लोकं असतात, जी कुटुंब प्रमुख म्हणा किंवा वडिलांसारखी अशी जी लोकं असतात त्यांचे थोडंसं तुम्हाला हिलिंग पॉसिबल झालं तर तुम्ही त्यांची हिलिंग घेऊ शकता, तुम्ही त्यांना विचारू शकता, तुम्ही त्यांच्याकडनं मत, पण तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे म्हणून तुम्ही सगळीकडे फिरत बसायचं नाही, मग मी काय करू, मी काय करू, मी काय करू, नाही, असं dattguru तुम्हाला आदेश देत आहेत. अशा व्यक्तीचे, अशा एका सोलचं तुम्ही मार्गदर्शन घ्यायचं आहे जिथं तुम्हाला पुढं जाण्यासाठी त्यांच्याकडून पॉसिबल असं एक चांगलं मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच मिळेल. तर तिथं तुम्हाला ते घ्यायचं आहे. dattguru तुम्हाला आदेश देत आहेत स्वतःच्या प्रामाणिकपणाचं, खरेपणाचं स्पष्टीकरण मांडत दारोदारी बसायचं नाही आहे. तुम्ही खरे आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुमचं ध्येय चांगलं आहे, तुमच्या शक्ती आहे आणि हे सगळं तुमच्यासाठी आहे, हे त्यांच्यासाठी नाही आहे ज्यांना तुम्ही हे करत बसायचं नाही, मी कोण आहे, मी काय नाही. dattguru माहिती आहे तुम्ही काय आहे, तुम्ही काय करू शकता. खूप मोठी शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि अशी सोल तुम्ही आहात. एक धर्म अनफोल्डिंग बघा, अशी सोल तुम्ही आहात जी एक नवीन पर्व सुरू करते, जी तिच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती आहे, तिच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती आहे, समाजसेवा आहे आणि धार्मिक कार्य असतील किंवा समाजसेवा असतील अशा काही गोष्टींशी ती कनेक्टेड आहे, जी नवीन काहीतरी करू पाहते आणि तिला थांबवण्याचा कोणी प्रयत्न केला तर अशा लोकांना तुम्ही एंटरटेन करत बसायचं नाही. तुमच्यामध्ये शक्तीशी कनेक्ट, तुम्हाला इथून डिस्कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय तर तुम्ही तुमच्या शक्तीशी, तुमचं लाईफ पर्पज काय आहे त्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे. तुम्ही एक स्टेप पुढे जायचं आहे तर तुमचा आनंद आहे. इथे तेच सांगितलं, धर्म अनफोल्डिंग आणि हे हेच सांगताय तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे जायचं आहे, निर्णय घ्यायचा आहे आणि मग बघाल तुमचा आनंद, तुमचं सगळं एक प्रवास आणि तुमचं सगळं एक वेगळंच एक अनफोल्ड होणार आहे तुमच्यासाठी. फक्त ते एक स्टेप पुढे जाण्यासाठी थांबले, एक तुम्ही पाऊल पुढं टाकण्यासाठी फक्त ते थांबले. स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्ट आणि हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. मला माहिती आहे बरेच वेळा आपण असे निर्णय घेत सुद्धा नाही की मग फॅमिली, करिअर आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा खूप असतात, पण याच्यामध्ये तुम्हाला एक स्टेप पुढे जाण्यासाठी सांगितलं जाते, कारण तो आनंद तुमच्यासाठी थांबलेला आहे, तो आनंद तुमच्यासाठीच थांबलेला आहे. अशी एक शक्ती बाहेर काढण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण अनफोल्ड तर होतेच, सगळं सगळं अनफोल्ड होते. ते अशी शक्ती आहे जी खूप मोठी आहे, खूप पॉवरफुल आहे, पॉझिटिव्ह सकारात्मक आहे आणि ज्या शक्तीमुळे खूप जणांचं कल्याण पण होणार आहे. अशी शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी ते तुम्हाला सांगितलं जाते. आणि या शक्तीला खरंच सलाम.
Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही आणि इतर अशाच लोकांपर्यंत तुम्हाला हे मेसेजेस पोहोचवायचे आहेत. तुम्हाला जे डाउनलोड्स येत आहेत, तुम्हाला जे मेसेजेस दिले जात आहेत तेच तुम्हाला dattguru हेच आदेश देतात. तुम्हाला पण तुमच्याबद्दल काय वाटतंय, तुम्हाला जे मेसेजेस येत आहेत किंवा स्पिरिच्युअली जे तुम्हाला गायडन्स दिले जातात, त्याचा टॅरो रिडिंगमध्ये मधून असू दे किंवा असे कोणतेही मेसेज, तुम्ही पुस्तक वाचत असाल, काही करत असाल, तुम्ही TV बघत असाल, मोबाईल बघत असाल, काही बघत असाल आणि त्यातून असा एखादा मेसेज तुम्हाला टच झाला, अगदी हृदयाला स्पर्शून गेला की आता हां, त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं की नाही खरंच आपण घेतला पाहिजे, असा श्रीकृष्णांचा मेसेज असेल, आहे की नाही, असे मेसेजेस येत असतात, थॉट्स येत असतात आणि खरंच कुठं मग आपल्याला निर्णय घ्यायला ते सुद्धा मदत करतात की कुठं थांबलं पाहिजे, कुठं पुढं गेलं पाहिजे. असं जिथं जे असं कार्य आहे ज्याने तुम्हाला बांधून ठेवलंय, तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही काही करू शकत नाही, स्वतःला इम्प्रूव्ह करू शकत नाही, प्रूव्ह करू शकत नाही, काही नाही, काही नाही. तुमचे सकाळी उठल्यापासूनचे सगळं जे कार्य आहे म्हणजे सगळं पूर्ण वेळ 24 तास तुम्ही त्या कार्यामध्ये वाहून येताय नाही ना. तुमची फॅमिली आहे, तुमचं घर आहे, तुमचा संसार आहे, तुमची मुलं आहे आणि तुम्हाला एक वेगळं कार्य करायचं आहे, तुम्हाला अशा काही गोष्टी करायच्या आहेत ज्या वेगळ्या आहेत आणि तुम्हाला हे कार्य बांधून नाही ठेवू शकत. बांधून ठेवू शकेल का? नाही शकणार आहे. मग जिथं बांधलं जात आहे त्यातून तुम्हाला सुटायचं आहे, असा दत्तगुरूंचा तुम्हाला आदेश आहे. आणि म्हणून स्वतःच्या प्रामाणिकपणाचं त्यांना का स्पष्टीकरण देत बसायचं नाही आहे. जिथून तुम्हाला जिथं आपली खरंच खूप हे आहे म्हणजे स्वतःला आपल्याला बरं वाटेल, समाधान वाटेल, तिथं आपण थांबायचं. जिथं आपल्याला समाधान नाही वाटत तिथं नाही थांबायचं. जिथं आपल्याला समाधानच नाही वाटत, मनाला नाही हे होत, तिथं आपल्याला ते सोडून द्यायचं, फॉरगिव्ह करायचं, सोडून द्यायचं. कारण ते तुम्हाला त्रास देणार आहे, तुम्हाला ते प्रत्येक वळणावर, प्रत्येक ह्याच्यावर तुम्हाला ते टोचत राहणार आहे. आणि जे टोचणार आहे ते जे काढलं, काटा आहे, टोचलाय, तर जोपर्यंत काटा आपण बघा आपल्या पायातनं काढत नाही तोपर्यंत आपल्याला तो बोचत राहतो, जखम करतो, कुरूप ते होतं ना, जखम होते पायामध्ये, तसं ते होतं. ते म्हणून वेळीच तो काटा काढून टाकणं गरजेचं असतं. आणि ह्याचं हार्ट चक्र सुद्धा ब्लॉक होतं. मग असे काही निर्णय आहेत, अशा काही गोष्टी आहेत जिथं तुम्ही अडकून पडलाय, थांबलाय, तर dattguru तुम्हाला आदेश देत आहेत, तुम्हाला स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका. वेळीच एक रिस्क घेण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. तुम्हाला जे इंट्युशन्स येत आहेत, तुम्हाला जे गाईडलाईन्स येत आहेत, गायडन्स येत आहेत, त्याला फॉलो करण्यासाठी सांगितलं जाते. काही असे मेसेजेस येतात तिथं सुद्धा तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि जर तुम्हाला मदर हिलिंग पण आहे बघा, तुमच्या आई वडील यांची सुद्धा तुम्ही हिलिंग घेऊ शकता, तुम्ही त्यांच्याशी विचारू शकता. तुम्ही पॉसिबल असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी let go करा, सोडून द्या. आणि काहीही काही वेळा काय असतं, काही गोष्टी आपल्याला त्रासदायक असतात, सोडून दिलं तरच ते हे होणार, आपला त्रास कमी होणार आहे. पण ते हृदयामध्ये आत त्या गोष्टीच्या साठवून ठेवू नका. असं कोणी दुखवलंय, हे केलंय ना, तर त्यांना माफ करा आणि सोडून द्या. तुम्ही तुमच्या रस्त्याने पुढे जा, तुमचा जो मार्ग आहे त्या मार्गाने तुम्हाला पुढे जायचं आहे. पण इथं तुम्हाला स्वतःला असं दोष देत, स्वतःला हे करत पुढं बसायचं नाही आहे. अशी सोल मला इथं दिसते नाही आहे. तुमच्यात किती शक्ती आहे, तुमच्यात किती सामर्थ्य आहे, तुम्ही काय करू शकता हे कधीतरी स्वतःला असं हे करून बघितलं पाहिजे. असं इथं तुम्हाला सांगितलं जातं. dattguru तुम्हाला हेच सांगताय की स्वतःवर फोकस करा, स्वतःला बघा, विचारा, तुम्ही काय करू शकताय, अजून काय करू शकताय त्याच्यावर विचार विनिमय करा, एक पाऊल पुढं टाका, बघा आनंद आहे, हॅपीनेस आहे. आणि कधी घेणार खूप छान, फक्त एक स्टेप पुढे जाण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते आणि खूप छान असा मेसेज इथं आला. Thank you, thank you so much. आणि असंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रीडिंग सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. Thank you, thank you so much. Bye bye.